हाय व्होल्टेज लढती, रामवाडी सेटलमेंटचा प्रभाग क्रमांक 22 गाजतोय, सर्वाधिक 36 उमेदवार रिंगणात. या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur. Solapur महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 22 हा तब्बल 41,032 एवढी लोकसंख्या असलेला सर्वात मोठा प्रभाग आहे. यामध्ये अनुसूचित जाती यांची लोकसंख्या 10,949 आहे. रामवाडी, लिमयेवाडी सेटलमेंट भाग, गरिबी हटाव झोपडपट्टी क्रमांक 1 आणि 2, रेवणसिद्धेश्वर परिसर, सोनीनगर या प्रमुख भागाचा या प्रभागात समावेश होतो. महापालिकेच्या 102 जागांवर 564 उमेदवार असून एकट्या प्रभाग क्रमांक 22 मध्ये सर्वाधिक म्हणजेच 36 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात 9 अपक्ष उमेदवारांसह विविध पक्षांचे देखील उमेदवार मैदानात आहेत. याच प्रभागातून राष्ट्रवादीचे 4 नगरसेवक निवडून आले होते, मात्र ते आता भाजपवासी झाले आहेत. भाजपकडून किसन जाधव, चैताली गायकवाड, अंबिका गायकवाड, दत्तात्रय नडगिरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे बहुतांश भटक्या समाजाचा समजला जाणारा हा प्रभाग कोणाच्या मालकीचा होणार हे 16 जानेवारी रोजी मतदानाच्या दिवशी समजणार आहे. प्रभाग क्रमांक 22 अ मध्ये भाजपकडून दत्तात्रय नडगिरी, काँग्रेसकडून संजय हेमगड्डी, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अजित बनसोडे, MIMचे सचिन कोलते, वंचित बहुजन आघाडीकडून कीर्तिपाल घोडकुंबे, तर पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे स्थायी समितीचे सभापती मधुकर आठवले हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 22 ब मध्ये भाजपकडून अंबिका गायकवाड, काँग्रेसकडून अर्चना जाधव, शिंदे सेनेकडून अंजू गायकवाड, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अंबिका जाधव, MIMकडून शोभा जाधव, जनहित सेवा संघटनेकडून अंजली गायकवाड, तर अपर्णा माने आणि विद्या माने या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 22 क मधून भाजपकडून चैताली गायकवाड, काँग्रेसकडून राजनंदा डोंगरे, शिंदे सेनेकडून अनिता बुक्कानवरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तहसीन शेख, MIMकडून डॉक्टर आसिया शेख, वंचित बहुजन आघाडीकडून सुषमा फडतरे, जनहित सेवा यांच्याकडून सविता येवळे, तर सुरभी गायकवाड या अपक्ष लढत आहेत. प्रभाग क्रमांक 22 ड या सर्वसाधारण गटातून भाजपकडून किसन जाधव, काँग्रेसकडून कुणाल गायकवाड, शिंदे सेनेकडून नितीन गायकवाड, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जुबेर शेख, MIMकडून ॲडव्होकेट सिराज शेख, वंचित बहुजन आघाडीकडून Ramesh Sutkar, Republican Party of इंडियाकडून संगबसप्पा बिराजदार, जनहित सेवेकडून मनीषा गायकवाड, तर वसंत जाधव, सरफराज शेख, बालाजी जाधव, अनिल जाधव तसेच भाजपाच्या बंडखोर उमेदवार शीतल गायकवाड हे या गटातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. भाजप तसेच राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेनं हा प्रभाग प्रतिष्ठेचा केला आहे, त्यामुळे इथली निवडणूक चुरशीची होणार हे नक्की.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.